माझी बाग अशी फुलांनी नेहमी भरलेली असते. बघा, प्रत्येक सीझनमध्ये वेगवेगळे फुलं असतात. तर हे वेगवेगळे फुलं फुलण्यामागचं रहस्य काय किंवा काय काळजी घ्यायची झाडांची, त्याला पाणी कसं घालायचं, माती कशी तयार करायची, ह्या सगळ्या गोष्टींची आज मी चर्चा करणार आहे. कारण की जेव्हा जेव्हा मला माझ्या बागेमध्ये कुणी येतं, म्हणजे बरेच जण भेट द्यायला येतात, ते विचारतात. शिवाय तुम्ही कमेंट्समध्ये मला विचारत असता की ह्या झाडांची तुम्ही काय काळजी घेता, त्याच्यामुळे एवढे फुलं येतात. ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण आज चर्चा करू. नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर नर्सरीतून झाडं आणले, लावले आणि संपलं आपलं काम, पाणी घालतोय आपण, असं नसतं. तर एकदा नर्सरीतनं झाड म्हणजे नर्सरीत गेल्यापासूनच आपल्याला त्याची काळजी घ्यायची की झाड कोणतं निवडायचं, ज्या गोष्टी आपल्याला सांभाळता येतील ना जी झाडं, अशा झाडांची निवड करायची. मग झाडं आणल्यानंतर आपल्याला त्याच्यासाठी माती तयार करायची. तर झाडांची माती हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही जर माती अगदी व्यवस्थित तयार केली ना, म्हणजे त्याच्यामध्ये खतं घातली, त्याच्या झाडामध्ये फंगस लागू नये म्हणून त्याला उन्हातमध्ये वाळवायची, वाळव वाळवून घ्यायची दोन तीन दिवस ती माती. पुन्हा त्याच्यामध्ये फंगीसाईड पावडर घाला तुम्ही काहीतरी बुरशीनाशक, ह्या अशा सगळ्या गोष्टींची काळजी करायची. अगदी भुसभुशीत माती झाली पाहिजे तुमची, तर तुमचं झाड चांगलंच येईल, कारण की त्याचं मग मातीच चांगली म्हटलं त्याचं आरोग्य चांगलं राहील. तर खतं कोणते कोणते घालायचे, त्याच्यामध्ये खतं तुम्ही घालू शकता, एक तर शेणखत घालू शकता, गांडूळ खत घालू शकता. तर हे गांडूळ खत आणि शेणखत मी वापरते. पुन्हा घरात तयार केलेलं लीफ कंपोस्ट पण मी वापरत असते. किचन वेस्टचं जे कंपोस्ट पानं निघतात ना, त्याच्यापासून मी कंपोस्ट तयार करते. आणि आणखी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माझ्या दृष्टीने खतापेक्षा पण वाळू, मातीमध्ये तुम्ही वाळू मिक्स करा. एक वेळ कोकोपीट नसेल तरी चालेल. आता हे कोकोपीट आहे माझ्याकडे आहे म्हणून मी ते वापरते, पण तुमच्याकडे कोकोपीट जरी नसेल ना, तुम्ही वाळू नक्की मिक्स करा. वाळूमुळं काय होते, आपली माती पोरस होती, भुसभुशीत होती आणि पाण्याचा निचरा होतो. मुख्य म्हणजे कुंडीमध्ये पाणी साठून राहत नाही. त्याच्यानंतर ही फंगीसाईड पावडर आहे. आता ही साफ फंगीसाईड पावडर आहे, तुम्ही ट्रायकोडर्मा वापरू शकता किंवा तुमच्याकडे काहीच नसेल तर हळद वापरा, घरातली हळद पावडर, ती पण बुरशीनाशकाचं काम करते. तर अशा ह्या गोष्टी तुम्ही माती तयार करताना वापरला ना, माती तुमची भुसभुशीत होईल आणि मग झाडं चांगलेच येईल. आता माती झाली, मग आपण झाड लावलं, तर पुढचा मुद्दा आहे पाणी घालायचं. तर पाणी तर आपण रोज घालतो, पण पाणी घालण्याचं पण एक शास्त्र आहे त्याच्यामागे. तुम्ही आता झाडाची समजा आता हे झाड बघा तुम्ही माझं, तर त्याची माती चेक करायची तुम्ही.
माती जर तुम्हाला कोरडी वाटली तर त्याला पाणी घालायचं आहे आपल्याला. आता ही बघू आपण माती हातात घेऊन बघायची, अशी बोट घालायचं, थंबनेल असं थंब डीप रूल असं त्याला म्हणतात. तर अशी कोरडी जर माती असेल ना तरच तुम्ही मा म्हणजे पाणी घालायचे. वरचा थर कमीत कमी मातीचा सुकला पाहिजे, की ओली माती आहे आणि त्यात पाणी घालायचं. आता ह्या कुंडीतली माती बघा खूप ओली आहे, चिखल आहे अजून त्यात, ह्याला पाणी घालायची गरज नाही आहे. आपण काय करतो, नळी लावतो आणि सरसकट पाणी घालतो, तसं नाही घालायचं. प्रत्येक कुंडीला चेक करायचं तुम्ही. एका हातात नळी जरी असेल किंवा पाण्याची बादली असो, मग असो, एका हाताने माती चेक करायची आणि पाणी घालायचं. कसं पाणी लागेल त्या कुंडीला. आज एखाद्या कुंडीला लागू नाही शकत, नंतर लागतं. किंवा पावसाळ्यामध्ये पाणी कमी लागतं, उन्हाळ्यामध्ये दिवसातून दोनदा पण घालायला लागेल. किंवा झाडं कोणते त्याच्यावर अवलंबून असतात. आता हे कलंचचे झाडं बघा, हे सक्युलंट फॅमिलीचे, याचे जे असे जाड पानं असतात त्याच्यामध्ये बघा पाणी असतं, दिसतंय ना तुम्हाला, पान मोडलं तर पाणी दिसतं त्यात. तर त्याला पाणी खूप कमी लागतं. याला थंडीमध्ये जर चार पाच दिवसातून एकदाच पाणी घालायचं. त्याच्यानंतर हे सगळे ॲडेनियम आहेत, याला डेझर्ट रोज म्हणतात, म्हणजे हे वाळवंटातलं झाड आहे. तर ह्याची पण पाण्याची रिक्वायरमेंट खूप कमी असते. तर ह्याला तर तुम्ही गावाला जर गेले ना तर महिनाभर तुम्ही याला पाणी नका घालू, तुमचं झाड मरणार कधीच नाही. थोडेसे पानं सुकल्यासारखे होतील, कॉडेक्स सुकल्यासारखं होईल, पण झाड परत पाणी घातल्यावर पूर्ववत होईल. तर अशी पाण्याची झाडाची <clears throat> गरज ओळखून पाणी घालायचं आहे, कारण की याचे जे हे बुंदे आहेत ना जाड जाड, ह्याच्यामध्ये पाणी साठलेलं असतं, त्याला कॉडेक्स म्हणतात, त्याच्यात मुळातच पाणी असतं, त्यामुळे त्या झाडाची गरज कमी असते. मला कॅक्टस सक्युलंट्स लावलेले असतील तर आता हे कलंचे पण सक्युलंट फॅमिलीचे, तर त्यांची पण पाण्याची गरज खूप कमी असते बघा. तर असं पाणी घालताना पण तुम्ही त्याची ती गरज ओळखून पाणी घाला, म्हणजे शास्त्रीय पद्धतीने त्याला पाणी घाला. हे एकदा तुमच्या लक्षात आलं ना की मग तुमचे झाडं कधी खराब नाही होणार बघा. कारण की पाणी कमी मिळाल्यापेक्षा जास्त पाण्यामुळं आपले झाडं म मरतात खूप. पाणी कुंडीमध्ये साठून राहतं किंवा सारखी माती कंटिन्यू ओली राहिली ना की मुळ्या कुजायला सुरुवात होती आणि आपलं झाड मरतं. पाणी घालताना ह्या गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि योग्य प्रकारे पाणी घाला झाडांना. आता पाणी घातलं तरी मग आता मधून मधून आपल्या झाडांना खताची पण गरज असते ना. जेव्हा जमिनीत झाडं असतं तर मुळ्या त्याच्या अन्नाची शोध घेतात, लांबपर्यंत जाऊ शकतात. पण आपण कुंडीमध्ये झाडं लावतो तर त्याला लिमिटेशन्स येतात. तुम्ही माती तयार करताना त्यात भरपूर खतं घातलेली आहेत, पण तरी वेळोवेळी त्यांना खताची गरज असते. दर पंधरा दिवसाला त्यांना तुम्हाला काहीतरी खत द्यायचे. तर आता मी कोणते कोणते खतं वापरते ते आपण बघू. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गांडूळ खत. गांडूळ खताचाच खूप चांगला इफेक्ट आहे आपल्या बागेत, आपल्याला त्याचे चांगले फायदे मिळतात. हे आहे शेणखत. शेणखत वापरताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ते चांगलं कुजलेलं वापरा तुम्ही. त्याच्यानंतर हे आहे सीवीड एक्स्ट्रॅक्ट.
असे तीन चार प्रकारचे खतं तुम्ही आणूनच ठेवायचं. हे सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे ना, तर हे पूर्णपणे सेंद्रिय आणि त्याचा आपण झाडांना खूप चांगला फायदा होतो. हे तुम्ही स्प्रे पण करू शकता, पाण्यामध्ये देऊ शकता. त्याच्यानंतर हे आहे ह्युमिक ॲसिड, हे पण पूर्णपणे सेंद्रिय आहे. ह्युमिक ॲसिडमुळे झाडाच्या मुळ्या चांगल्या वाढायला मदत होते. जेव्हा तुम्ही झाडं कोण नर्सरीत आणून लावता ना किंवा ट्रान्सफर करता त्यावेळेस तुम्ही ह्युमिक ॲसिडचं पाणी घाला, झाडं आपले शॉकमध्ये नाही जात. त्याच्यानंतर पुढचं काम बघू आपण आता काय करायचं. तर आपल्या झाडांना फुलं येतात आणि ते झाडावर सुकतात. आपण काय आता ते म्हणजे निसर्गाचं चक्रच आहे, एकदा फुल उमलून गेल्यानंतर ते सुकतच असतं. आपण काही त्याच्याकडे एवढं लक्ष देत नाही, कारण की एक सुकलं तरी परत दुसरे फुलं उमलत राहतात. पण बऱ्याच झाडांमध्ये असं असतं, एकदा फूल सुकलं ना की तिथे बीज तयार होण्याची प्रक्रिया चालू होती. तर आणि एकदा बीज तयार होण्याची प्रक्रिया चालू झाली ना की झाडाला संदेश जातो की आता आपलं काम झालं आहे, आता बी तयार करायचं आहे आपल्याला, आता काही फुलं नको आहेत. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, हे सुकलेले फुलं असे काढून टाकायचे आणि अगदी वरच्यावर नाही काढायचे, असे बघा त्याच्या दांड्यासह त्याला काढून टाकायचं. तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, तुम्ही मोगऱ्याचं बघा, गुलाब बघा, जेव्हा तुम्ही ती फांदी थोडीशी कट कराल गुलाबाचं फूल सुकल्यानंतर त्याच्यात थोडंसं खालचा भाग कट करायचा आणि मग ज्या खालून नवीन फुटी येतात ना त्याच्यावरच फूल येतं बघा. ह्या जुन्या फांद्यांवर नाही कधी फूल येत, असं खालूनच गुलाबाला फूल आहे असं नाही, नवीन फुटी येतात आणि फांद्या येतात म्हणजे थोडक्यात, आणि त्याच्यावर फुलं येतात. त्याच्यासाठी सुकलेले फुलं काढून टाका. हे काही कंपल्सरी नाही आहे, पण तुम्हाला जास्तीत जास्त फुलं पाहिजे असतील ना तर ही काळजी तुम्ही घ्या. अशा प्रकारे मोगऱ्याचं पण काय करायचं, एकदा फुलं, आता मोगऱ्याचा सीझन येईल, फुलं येऊन गेले ना की थोडे थोडे शेंडे कट करा, तुम्हाला खालून लगेच नवीन फुटवे दिसतील आणि ते कळ्या घेऊनच बाहेर येतात बघा. जशी वाढ होईल ना तुम्हाला लगेच कळ्या दिसायला सुरुवात होते. साधं जास्वंद पण झाड घ्या, झाड घ्या तुम्ही, जास्वंदाच्या झाडाचं पण तुम्हाला दाखवते मी पुढे. आता हे अडेनियमचं झाड आहे, तर ह्याचे फुलं आपोआप गळतात बरं का, ह्याचे काही आपल्याला तोडायची गरज नाही. पण तुम्ही जर याचं पॉलिनेशन केलं ना तर ह्याच्यामध्ये सीड्स तयार होतात. तुम्हाला जर नवीन नवीन रोपं तयार करायचे असतील ना तर त्याच्यासाठी चांगलं आहे. तर तुमच्याकडे जर बाग असेल ना तर अशी पण तुम्ही त्या बागेची सर्व प्रकारे काळजी घ्या. झाडं आणलं, लावलं आणि मग आपण म्हणायचं की काही काळजीच घेत नाही आणि म्हणायचं की आमच्या झाडांना फुलंच येत नाही, असं नाही करायचं. तर अशा प्रकारे तुम्ही काळजी घ्या, तुमची झाडं पण भरपूर फुलांनी भरून जातील. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब तर तुम्ही करणारच आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.